झाड कोसळून ई रिक्षाचे मोठे नुकसान, चालक व प्रवासी जखमी. आज सकाळी साडेसहा वाजता माथेरान काळोखे येथे एक मोठं झाड कोसळून अपघात घडला आहे. पावसामुळे भिजलेल्या मोकळ्या मातीतून झाड मुळासकट उखडून रस्त्यावरून चाललेल्या रिक्षावर कोसळले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र चालक प्रकाश गायकवाड व प्रवासी मनोज जांभळे यांना मोठी दुखापत झाली असून त्यांना तात्काळ माथेरान बीजी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दोन प्रवाशांना किरकोळ जखम झाली आहे.
व्यवस्था आणि माथेरानची हे वातावरण नैसर्गिक आपत्तीमुळे आमची रिक्षा नंबर दहा माझा छोटा भाऊ प्रशांत गौतम गायकवाड चालवत असताना त्याच्या रिक्षामध्ये तीन प्रवासी होते आणि ते प्रवासी माथेरान येथे येण्यासाठी दस्तुरी इथून निघाले होते. कालोखी एक जागा आहे, त्या जागेच्या इथे एक झाड, सुकतं झाड डायरेक्ट रिक्षावरती येऊन पडलं. त्याच्यामुळे आम्हाला फार नुकसान झालेलं आहे. रिक्षाही नुकसानच झालेली आहे आणि प्रवासींचे तीन प्रवासी असताना त्यांच्या अंगाला पण भरपूर लागलेलं आहे. एकाचा फासले तुटलेले आहेत, एकाच्या कॉलर बोन तुटलेला आहे आणि माझ्या भावाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. तर सरकारकडनं आम्हाला काहीतरी मदत मिळावी ही विनंती.
पावसाळा सुरू झाल्यापासून अशा घटनांमध्ये वाढ झाली असून रिक्षावर झाड पडण्याचे दुसरे प्रकरण असून त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये व पर्यटन व्यावसायिकांकडून चिंता व्यक्त होत आहे. या घटनेनंतर प्रशासनाने तात्काळ आपत्कालीन उपाययोजना कराव्यात, तसेच चालक व प्रवाशांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. स्वराज्यलेख लाईव्हसाठी माथेरानहून चंद्रकांत सुतार. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.